आपण सविस्तर या सगळ्याविषयीची माहिती दिली त्याबद्दल अधिक आढावा या सगळ्याविषयीचा आमचे प्रतिनिधी अजित मांढरे देत होते. अनिल देशमुख ईडीच्या कार्यालयात दाखल झाले, त्यावर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या नेत्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, त्या बघणार आहोत.
त्यांनी प्रयत्न केले, त्यांना ज्या ज्या नोटिसेस आल्या त्याला प्रतिवाद करण्यासाठी ते वेगवेगळ्या कोर्टामध्ये गेले, परंतु एकूण असं दिसतं की कोर्टाचं म्हणणं असं आहे की त्यांनी दाखल व्हावं आणि ईडीच्या समोर जे आहे आपली बाजू मांडावी, त्यासाठी ते दाखल झाले असते.
अनिल देशमुख आता ईडी कार्यालयामध्ये हजर झालेत.
ठीक आहे, नाही आतापर्यंत का हजर झाले नाही हा प्रश्न, आता का झाले प्रश्न. आणि ईडीचा मी काय अधिकारी नाही, आता ईडी काय करायचं त्यांचं त्यांचं ठरवेल.
आखिरकार अनिल देशमुख को ईडी के दफ्तर आना पड़ा. आए स्वतः स्वयं की गाड़ी में बैठकर, अब वापस तो ईडी की पुलिस कस्टडी में ही रवानगी होगी. सौ करोड़ का हिसाब देने के लिए सौ दिन तो ईडी कस्टडी में रहना ही पड़ेगा, जेल में जाना ही पड़ेगा.
दरम्यान भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी अनिल देशमुख यांना टोला लगावला. कोर्टाकडून दिलासा मिळणार नसल्याचं लक्षात आल्यामुळे त्यांनी ईडीच्या कोर्टात हजेरी लावली असं सुधीर मुनगंटीवार म्हणाले.
की अनिल देशमुखांच्या हे लक्षात आलं की कोर्टातून सुद्धा आपल्याला या संदर्भामध्ये अटकपूर्ण जामीन मिळू शकत नाही. दुसरा मुद्दा, यामध्ये संपत्ती जी आहे या संपत्तीवर टाच येत आहे. आणि तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये मी लक्ष वेधू इच्छितो की सचिन वाझे हा आता महाराष्ट्राच्या एस आय टीच्या सुपूर्द झाला आहे. कदाचित अनिल देशमुखांना असं वाटलं असेल की आता सचिन वाझे आपण सांगू त्या पद्धतीने एस आय टी त्याच्याकडून वधवून घेईल आणि म्हणून आता मी जर ईडीच्या समोर गेलो तर आता धोका नाही, हे असण्याची शक्यता आहे. मी असं म्हणणार नाही हेच आहे, असं असण्याची सुद्धा शक्यता आहे.
आता बातमी बघणार आहोत नवाब मलिकांनी आणि देवेंद्र फडणवीस यांनी एकमेकांवर केलेल्या आरोपांची. नवाब मलिकांनी माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर ड्रग्ज प्रकरणी गंभीर आरोप केलेले आहेत. भाजप आणि फडणवीसांचे ड्रग्ज तस्करांशी संबंध असल्याचा आरोप मलिकांनी केलाय. तर अमृता फडणवीस यांनी गायलेल्या गाण्याला ड्रग तस्कर जयदीप राणानं फंडिंग केलं असं मलिक पुढे म्हणतायत. इतकंच नाही तर नीरज गुंडे हे फडणवीस सरकारमधील वसुली करणारे दुसरे सचिन वाझे होते असा आरोपही मलिकांनी केलाय. मलिकांच्या आरोपांना देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलंय. मलिक यांनी लवंगी फटाका लावलाय, आता दिवाळीनंतर मी बॉम्ब फोडेन असा इशारा फडणवीसांनी दिला. मलिक यांच्या अंडरवर्ल्डशी असलेल्या संबंधांचे पुरावे मी पाठवणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
जयदीप राणा जेल में बंद है. जो दिल्ली का केस है eight stroke forty D Z U दो हज़ार बीस का, मेरी जानकारी है कि एक सुनवाई में उसे कोर्ट में हाजिर नहीं किया गया, जिसमें दिल्ली के एन सी बी के जोनल यूनिट ने कहा कि वो जेल में है और जानकारी ऐसी है कि वे साबरमती जेल में हैं. ड्रग ट्रैफिकिंग के केस में गिरफ्तारी हुई है, लेकिन उनके रिश्ते महाराष्ट्र के पूर्व मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस जी से भी हैं. आपको बता दें,
नवाब मलिक यांनी दिवाळीच्या दिवशी लवंगी फटाका लावलाय. आता नवाब मलिक यांनी लक्षात ठेवावं, दिवाळी झाल्यानंतर बॉम्ब मी फोडेन. याचं कारण असं आहे की मी काचेच्या घरात राहत नाही. ज्यांचे संबंध अंडरवर्ल्डशी आहेत अशा लोकांनी माझ्याशी बोलू नये आणि ड्रग्ज संदर्भातही बोलू नये. त्यामुळे दिवाळी संपण्याची वाट बघा. आता त्यांनी सुरुवात केली आहे, त्यामुळे आता याला अंतापर्यंत तर न्यावंच लागेल.
का कारोबारी है, ड्रग पेडलर है. एक टी सीरीज ने जो गाना रिलीज किया था, जिसमें अमृता फडणवीस जी ने गाना गाया था, अभिनय किया था, देवेंद्र जी ने भी अभिनय किया था. उस समय के जो महाराष्ट्र के फिनांस मिनिस्टर थे मुंगंटीवार साहब ने भी उसमें अभिनय करने का काम किया था. ये कह देना कि हमसे कब मिले हम नहीं जानते, फिर बचाव करेंगे कि मुझे मालूम नहीं था ये कौन आदमी फाइनेंशियल हेड बन गया. लेकिन देवेंद्र जी के जयदीप राणा के रिश्ते बहुत घनिष्ठ थे.
दिवाळीच्या सुरुवातीला लवंगी फटाका वाजवून फार मोठा आवाज केल्याचा आव नवाब मलिक आणतायत. ते कोणत्या मानसिकतेत आहे हे सगळ्यांना माहिती आहे. तरी देखील जो फोटो त्यांनी या ठिकाणी ट्विट केलेला आहे, कालच रिव्हर मार्चच्या लोकांनी त्या संदर्भातलं स्पष्टीकरण दिलं की आमच्या क्रिएटिव्ह टीमने हायर केलेला हा व्यक्ती होता.
चार वर्षापूर्वीचा फोटो आहे, तो आज सापडलेला आहे. या संदर्भात अतिशय स्पष्टपणे रिव्हर मार्चवाल्यांनीच स्पष्ट केलेलं आहे की त्यांच्या कुठल्याही फायनान्सेसचा त्याचा संबंध नाही आहे, तो हायर्ड माणूस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जे काही त्या ठिकाणी लोक आले होते किंवा ज्यांनी फोटो काढला हे रिव्हर मार्चवाल्यांसोबत आलेले लोक होते, त्यामुळे त्यांचा आणि आमचा किंवा माझ्या पत्नीचा कुठलाही दुरान्वयानेही संबंध नाही.
देवेंद्र फडणवीस का एक वजह इसी शहर में रहता है, नीरज गुंडे, जिसको पूरी तरह से पिछली सरकार में मुख्यमंत्री निवास में एक्सेस था, मुख्यमंत्री कार्यालय में एक्सेस था, सारे अधिकारियों के चैम्बर में एक्सेस था, सारे पुलिस के ट्रांसफ़र वो तय करता था, ब्यूरोक्रेसी के ट्रांसफ़र वो तय करता था और पूरी तरह से उगाही उसी के जरिए महाराष्ट्र में की जाती थी। और देवेंद्र जी जब भी नई मुंबई की तरफ, पूना की तरफ प्रस्थान करते थे तो शाम में उनके घर में हाजिरी लगती थी और लगातार नीरज गुंडे के घर पर वो बैठते थे और वहीं से सारा देवेंद्र जी का माया जाल चलता था।
नीरज गुंडे आमचे संबंधित आहेतच, शंभर टक्के आहेत, काही डिनायच करण्याचं कारण नाही आहे. पण जरा एकदा मुख्यमंत्र्यांना विचारलं असतं तर त्यांच्या लक्षात आलं असतं, मी जेवढे वेळा नीरज गुंडेंच्या घरी गेलो त्यापेक्षा जास्त वेळा मुख्यमंत्री मागच्या काळात त्यांच्या घरी गेलेले आहेत, किंवा मी जेवढे वेळा मातोश्रीवर गेलो त्यापेक्षा जास्त वेळा नीरज गुंडे मातोश्रीवर गेलेले आहेत. आणि कदाचित मला असं वाटतं की माझ्या आधीपासूनचे त्यांचे संबंध हे माननीय मुख्यमंत्र्यांशी आहेत. पण नवाब मलिकांचा पुरावा असेल तर त्यांनी द्यावा ना, काय अडचण आहे? काहीच अडचण नाही आहे. वाझे पाळण्याची सवय तुम्हाला आहे, आम्हाला नाही आहे, आम्हाला गरजही पडत नाही.
दुपारच्या बातम्यांमध्ये एक छोटासा ब्रेक, लगेच भेटू. अजून काही महत्त्वाच्या घडामोडींसह पहा फक्त News eighteen Lokmat.